मंडळी, मनोरंजन क्षेत्रातील अभिनेता असू दे किंवा अभिनेत्री, वजन कमी करणं हे काही जास्त अवघड नाही असं आपल्याला वाटतं. कारण एखाद्या पात्रासाठी वजन कमी करणं किंवा वजन वाढवणं हे आपसूक येणारच. पण maharaj चित्रपटातील jaydeep ahalwat याची मात्र आता जबरदस्त चर्चा सुरू झाली. याचं कारण आहे त्याने केलेलं त्याच्यामधलं ट्रान्सफॉर्मेशन. फक्त पाच महिन्यात एकशे नऊ पॉईंट सात किलोवरून तो त्र्याऐंशी किलोपर्यंत पोहोचला. नक्की हे त्यानं केलं कसं आणि का आहे हा चर्चेत, चला पाहूया. नेटफ्लिक्सवर नुकताच प्रदर्शित झालेला maharaj या चित्रपटात हा ऐतिहासिक चित्रपट असून या चित्रपटामध्ये बॉलिवूड अभिनेता आमिर खानचा मुलगा जुनैद खानने प्रमुख भूमिका साकारली आणि पुजाऱ्याची भूमिका jaydeep ahalwat यांनी केले. यामध्ये वैष्णव संप्रदायाचे अनुयायी दिसतात. त्याचबरोबर हा चित्रपट अठराशे बासष्ट सालच्या maharaj मानहानी खटल्यावर आधारित आहे आणि त्यामुळे आपण बघितलं तर या चित्रपटातील सर्व चित्र आपल्याला अठराशे बासष्ट सालचे दिसतात. jaydeep ahalwat त्याचबरोबर जुनैद या दोघांचं कौतुक झालं असलं तरी ते भूमिकेसाठी त्याचबरोबर अभिनयासाठी झालं होतं. पण जेव्हा जयदीपने आपल्या इंस्टाग्रामवर त्याचा आधीचा आणि आत्ताचा फोटो शेअर केला त्यानंतर तुफान चर्चा सुरू झाली ती जयदीपच्या ट्रान्सफॉर्मेशनची. पाच महिन्यात सव्वीस पॉईंट सात किलो वजन कमी केलं, बिफोर आणि आफ्टर फोटो शेअर केला आणि त्यानंतर चाहत्यांच्या भरभरून कमेंट्स यायला लागल्या आणि सध्या म्हणूनच jaydeep ahalwat trending वर दिसतोय. maharaj सिनेमातील जयदीपची दमदार भूमिका, त्याचबरोबर हवेलीतील मुख्य पुजाऱ्याची भूमिका यामुळे जयदीप चर्चेत आलाच. पण इंस्टाग्रामवर त्याचा आपण कॅप्शन जरी बघितलं तरी आपल्याला कळतं एकशे नऊ पॉईंट सात किलोपासून ते त्र्याऐंशी किलोपर्यंत फक्त पाच महिन्यात महाराजमधील भूमिकेसाठी ट्रान्सफॉर्मेशन असं त्याने लिहिले. त्याचबरोबर माझ्यावर विश्वास ठेवल्याबद्दल प्रज्वल सर धन्यवाद असं म्हणून प्रज्वलचे आभार सुद्धा मानलेत. आता बघायला गेलं तर maharaj या चित्रपटातील त्याची भूमिका दमदार आहेच, पण त्याचं हे ट्रान्सफॉर्मेशन मात्र त्यापेक्षा सुद्धा दमदार आहे असं वाटत आहे. तुम्हाला jaydeep ahalwatच्या आत्तापर्यंतचे कोणते चित्रपट सर्वात जास्त आवडतात नक्की कळवा. त्याचबरोबर योग्य डाएट आणि आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एखादा अभिनेता जर इतकं परिश्रम घेऊ शकत असेल तर निश्चितच हे कौतुकास्पद आहे. तुम्हाला जयदीपबद्दल काय वाटतं नक्की कॉमेंट करा. त्याचबरोबर जर तुमची अशीच ट्रान्सफॉर्मेशन जर्नी असेल तर नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये लिहा.